अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यानं आणि त्याच्या कंपनीनं जी अठराशे कोटींची महारवतनाची जमीन, जी महाराष्ट्र सरकारच्या मालकीची जमीन होती, ती खरेदी केली होती तीनशे कोटींना. पण या संबंधीचा जो काही व्यवहार होता तो अजित पवारांनी सांगितलं की तो आता रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळं इथं काही व्यवहार झालेला नाही, पैशाचे आदानप्रदान झालेलं नाही, त्यामुळे इथं काही झालेलं नाही असं आता समजायला हरकत नाही. पण देवेंद्र फडणवीसांनी मात्र सांगितलं की व्यवहार रद्द झाला असला तरी जी काही स्टॅम्प ड्युटी या अमेदिया कंपनीनं चुकवली होती, म्हणजे अक्षरशः पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती हा तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार झाला होता. ही एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी या अमेदिया कंपनीनं सरकारकडे भरणं जरुरी आहे असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. महसूल विभागाने अशा पद्धतीची एक नोटीस देखील दिलेली आहे. पण हे प्रकरण अजित पवारांनी कसं तरी निस्तरलं, थंड केलं. पण त्याचवेळी आता दुसरं एक प्रकरण उभं राहिलंय, ते म्हणजे बोपोडीच्या जमीन खरेदीचं प्रकरण. यामध्ये देखील तेच सगळे प्लेयर्स आहेत, यामध्ये देखील पार्थ पवार आहेत, यामध्ये देखील अमेदिया कंपनी आहे, यामध्ये देखील Shital tejwani आहे. हे सगळे लोक पुन्हा एकदा आहेत आणि त्यामुळेच या प्रकरणाकडे संशयानं बघितलं जातंय. आणि या प्रकरणामध्ये आज महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री असणाऱ्या एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक खुलासे केलेत, अनेक गोष्टी सांगितल्यात. संपूर्ण बोपोडीची तेरा एकर जमीन कशी घशात घालण्यात आली याबद्दलचा सगळा घटनाक्रम त्यांनी सांगितला आहे. एकनाथ खडसेंनी काय सांगितलं आणि कशा प्रकारे ही पंधराशे कोटी रुपयांची जमीन घशात घालण्यात आली, अमेदिया कंपनीनं कसं हे सगळं प्रकरण आपल्या पद्धतीने हाताळलं, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Pune शहराच्या अगदी जवळ शिवाजीनगरपासून अगदी काही अंतरावर असलेल्या बोपोडी नावाच्या जुन्या एका उपनगरामध्ये तिथं तेरा एकरचा एक भूभाग होता, एक भूखंड होता, जो भूखंड खरं तर पेशव्यांचा होता, पेशव्यांच्या मालकीचा होता. पण पूर्वीच्या काळात राजे महाराजे जशा पद्धतीनं वतनं काही लोकांना देत असत तशा काही जहागिऱ्या दिल्या जात, काही जमिनी वापरण्यासाठी दिल्या जात. अशा पद्धतीनं पेशव्यांनी तेरा एकरचा हा भूखंड दिला होता विध्वंस आणि भट घराण्याला त्यांच्या वापरासाठी, आणि सांगितलं होतं की तुमच्या घरात जोपर्यंत पुत्र होईल तोपर्यंत ही जमीन तुमच्याकडे असेल, पण एकदा घरात तुमच्याकडं वारस नसेल म्हणजे मुली झाल्या त्यानंतर ही जमीन पुन्हा सरकारकडे यावी, म्हणजे अर्थात जमीन पुन्हा पेशव्यांच्याकडे यावी. पण जेव्हा पेशव्यांनी दिली जमीन तेव्हा पेशव्यांचं राज्य होतं, पण जेव्हा या घराण्याकडं पुत्र नव्हता आणि वारस पुढचा नव्हता त्यावेळेला मात्र त्या महाराष्ट्रामध्ये इंग्रजांचं राज्य आलेलं होतं. त्यामुळे अर्थातच ही जमीन इंग्रज सरकारकडे आली. अठराशे त्र्याऐंशी साली ही जमीन इंग्रज सरकारकडे आली आणि एकोणीसशे वीस साली इंग्रज सरकारनं, तत्कालीन महाराष्ट्रातल्या सरकारनं ही जमीन कृषी विभागाकडे हस्तांतरित केली. एकूण पाच लाख पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फूट म्हणजे जवळजवळ तेरा पॉईंट वीस एकर एवढी ही जमीन आहे. या जमिनीवर तरीही या विध्वंस घराण्यातल्या, भट घराण्यातल्या काही लोकांनी आपला दावा सुरुवातीपासून सांगून ठेवला होता. पण अर्थात त्यांचा या जमिनीवर काही अधिकार नव्हता, कारण ही जमीन सरकारकडे परत वर्ग करण्यात आली होती. पण तरी देखील मुंबई कुळवहिवाट आणि शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजे एक प्रकारे कुळ कायद्यातल्या काही पळवाटांचा वापर या पूर्ण भ्रष्टाचारामध्ये पुढे करण्यात आला असा आरोप एकनाथ खडसे यांनी केलाय. साधारण दोन हजार नऊ पासून या सगळ्या प्रकरणाची सुरुवात करण्यात आली. दोन हजार नऊच्या आसपास हेमंत गावंडे, Shital tejwani यांनी या विध्वंस कुटुंबातल्या काही लोकांना हाताशी धरलं, त्यांची मदत घेतली आणि त्यांनी असं सांगायला चालू केलं की कुळ वहिवाटीच्या किंवा कुळ कायद्याच्या नियमानुसार ही जमीन आमचीच आहे, आम्हीच या जमिनीचे मालक आहोत. म्हणजे विध्वंस कुटुंबीय असं सांगायला लागले की या जमिनीचे मूळ मालक आम्ही आहोत, जरी ही जमीन त्यावेळेला कृषी विभागाकडे असली तरी. अशा पद्धतीची काही कागदपत्र देखील या कुळांनी सादर केली. पुढे ही बोपोडीची जमीन पुणे महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात आली. पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅन आला. ही जमीन त्यावेळेला पीएमटीला आरक्षित करण्यात आली आणि ही जमीन त्यानंतर देखील पीएमटी कडे राहिली आणि पुणे महानगरपालिकेकडे आरक्षित राहिली आणि ही जमीन पडूनच होती, या जमिनीचा कोणताही वापर केला जात नव्हता. म्हणून मग तेव्हा देखील या लोकांनी असा एक अर्ज सरकारकडे केला, तेव्हाच्या पुणे प्रशासनाकडे केला की ही जमीन आमची आहे, ती आम्हाला परत मिळावी. पण त्यावेळच्या पुण्याच्या कलेक्टरनी, पुण्याच्या महसूल आयुक्तांनी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या महसूल मंत्र्यांनी असं सांगितलं की ही जमीन सरकारचीच आहे आणि ही सरकारकडेच राहील, या कुळांचा या जमिनीवर कोणताही अधिकार नाही. सर्वे नंबर बासष्ट मध्ये बोपोडीमध्ये असणारी या जमिनीबद्दल या जमिनीच्या कुळांनी, म्हणजे ज्यांना कुळ म्हणून मान्यता पाहिजे होती अशा लोकांनी असा अर्ज करायला सुरुवात केली की या जमिनीचा टी डी आर आम्हाला मिळावा, म्हणजे ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट. पण असा टी डी आर देण्याच्या विरुद्ध तेव्हाचं सरकार देखील होतं आणि तेव्हाचे विरोधी पक्ष नेते होते एकनाथ खडसे, देवेंद्र फडणवीस देखील त्यावेळी विरोधी पक्षात होते. या दोघांनी देखील तेव्हाच्या सरकारला पत्र लिहिलं आणि सांगितलं की या ठिकाणी जमीन अपहाराचा प्रयत्न केला जात आहे, शासनाची जमीन लाटण्याचा लोक काही लोक प्रयत्न करतायत, त्यामुळे हा प्रयत्न थांबवावा. तेव्हाच्या सरकारला मग काही करता आलं नाही आणि अर्थात ही जमीन पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारकडेच राहिली. त्यानंतर दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. जे एकनाथ खडसे विरोधी पक्षात होते ते एकनाथ खडसे आता महसूल मंत्री झाले आणि हा संपूर्ण मॅटर आता एकनाथ खडसे यांच्याकडे आला. एकनाथ खडसे यांनी महसूल मंत्री झाल्यानंतर या जमिनीबाबतचा निकाल दिला आणि ही जमीन पुन्हा एकदा कृषी खात्याकडे वर्ग केली. साधारण दोन हजार अठरा साली या जमिनीवरती कुळ म्हणून अधिकार सांगणारे या कुटुंबांनी मग पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाकडे अर्ज केला की या जमिनीचे आम्ही मूळ मालक आहोत, आमचा कुळ म्हणून या जमिनीवर अधिकार आहे, तेव्हा ही जमीन आम्हाला परत मिळावी. तेव्हा तेव्हाचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं की हे जमीन महाराष्ट्र शासनाकडे राहील, जैसे थे राहील. पण तरी देखील तत्कालीन तिथले बोपोडीमधले जे कोणी तहसीलदार होते सूर्यकांत येवले यांनी हा मॅटर आपल्या पद्धतीनं सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला. त्यांनी भ्रष्टाचार केला की काय केलं माहिती नाही, पण या सूर्यकांत येवलेंनी शासनाचा जैसे थेचा आदेश असताना देखील तो आदेश डावलला आणि सांगितलं की ही जमीन कुळांना वर्ग करण्यात यावी. आणि तेव्हाच्या कृषी प्रशासनाला देखील त्यांनी एक पत्र दिलं आणि सांगितलं की ही जमीन मूळ मालकांना परत द्यावी. त्यामुळं या जमिनीवर मूळ मालक म्हणून दावा सांगणारे विध्वंस कुटुंबीय, त्याचबरोबर हेमंत गावंडे, Shital tejwani परत एकदा पिक्चरमध्ये आले. या सर्वांनी मग या जमिनीचा आपल्याकडे कब्जा घेतला. एकदा ही जमीन Shital tejwani, हेमंत गावंडे आणि त्यांच्या बगलबच्चांच्या हातात आल्यानंतर मग या संपूर्ण जमिनीचे कुलमुखत्यार पत्र Shital tejwani यांच्याकडे देण्यात आलं. म्हणजे या सगळ्या कुळांनी मिळून, जे नऊ कुळं होती या सर्वांनी मिळून हे कुलमुखत्यार पत्र म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी Shital तेजवानीला दिली आणि एक प्रकारे या जमिनीचा कोणताही व्यवहार करण्याचा अधिकार Shital तेजवानीला मिळाला, ज्या Shital तेजवानीनं कोरेगाव पार्काची जमीन अमेदिया कंपनीला म्हणजे पार्थ पवारांना विकली होती. या Shital तेजवानीकडं पी ओ ए म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी आल्यानंतर या Shital तेजवानीनंच पुन्हा ही बोपोडीतली तेरा एकर जमीन अमेदिया कंपनीला विकली, ज्यामध्ये पार्थ पवार नव्याण्णव टक्केचे मालक आहेत आणि दिग्विजय पाटील हे एक टक्क्याचे मालक आहेत. आता हा संपूर्ण भ्रष्टाचार देखील उघड झाला असून याबद्दलची एफ आय आर दाखल केली असली नऊ जणांच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे, ज्यामध्ये विध्वंस कुटुंबीय आहेत, हेमंत गावंडे आहेत, Shital tejwani आहेत, पण यामध्ये अजूनही पार्थ पवार नाहीत. शासनाचा आदेश डावलून या जमिनीची मालकी कुळांना वर्ग करणारे सूर्यकांत येवले जे तहसीलदार होते त्यांच्यावर देखील आता निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे, त्यांच्यावर देखील एफ आय आर करण्यात आलेली आहे. पण Shital tejwani मात्र आता सध्या भारताबाहेर पळून गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचा अजूनही सरकारकडे पत्ता नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा हा भ्रष्टाचार झालाय असा आरोप महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री असणारे एकनाथ खडसे यांनीच केलाय. त्यामुळं या आरोपामध्ये तथ्य कितपत आहे आणि कितपत नाही याचा विचार आता सरकारनं आणि पोलीस यंत्रणांनीच करावा, कारण इथं स्पष्टपणे भ्रष्टाचार दिसतोय. जी पेशव्यांची जमीन होती, जी सरकारकडे परत वर्ग करण्यात आली होती, ती जमीन पुन्हा एकदा कुळांनी आपल्या पद्धतीनं लाटली. कुळांना यासाठी Shital तेजवानीनं मदत केली आणि पुन्हा एकदा Shital तेजवानीनंच या जमिनीचा व्यवहार केला अमेदिया याच कंपनीबरोबर. या जमिनीचा व्यवहार किती रुपयात झाला हे आत्ता तरी आपल्याला माहिती नसलं तर या जमिनीची आत्ताची किंमत पंधराशे कोटी रुपये आहे असं बोललं जातंय. या संपूर्ण भ्रष्टाचाराबद्दल हे जे काही घडलंय त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सरकारमधले मंत्री, त्यांचे नातेवाईक अशा पद्धतीने जमीन हडप करत असताना त्यांना सहजपणे क्लीन चिट मिळणे, फक्त व्यवहार रद्द करणे आणि व्यवहार रद्द करून जमीन ज्याची त्याला देऊन टाकली म्हणजे सगळं काही आलबेल झालं असं म्हणणं योग्य आहे का, हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.